कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
काय किती पुसलं? थांब, पुसलं रेट थांबू दे. ए होय, टाइम पडला ना 2 मिनिटं लगेच ती व्हिडिओ टाकू दुसरा कॅमेरा. हो.
अरे रेड चालू असताना कोचिंग कशाला करता? मागून.
जरा कॅमेरा कॅमेरा व्यासपीठाकडे.
या ठिकाणी सन्मान केला जातोय TBM Karavi. अतिशय सुंदर सर्वांग सुंदर खेळ केला. 5-5 रेड मध्ये नक्कीच आपल्याला पराभव जरी आला असला तरी पुढील कारवाई तुमच्या वाटचालीसाठी नक्कीच तुम्हाला शुभेच्छा असतील. आमच्या विनंतीस मान देऊन आलेल्या प्रत्येक संघाचा या ठिकाणी नक्कीच सन्मान केला जातोय.
लाईट नाही
अशी ही स्पर्धा या ठिकाणी श्रीवर्धन शहरामध्ये आयोजित केलेली आहे. या स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे की श्रीवर्धनमधील कबड्डीला एक श्रीवर्धनच्या कबड्डीला अतिशय झळाळी प्राप्त व्हावी आणि यातूनच एक चांगले दर्जेदार खेळाडू या श्रीवर्धन शहरामध्ये निर्माण व्हावे, त्यांनी रायगड जिल्ह्याचं महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करावं याच एक अपेक्षेनं या स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलंय.
ड्रायव्हर झोपला.
आता सुवर्ण गणेश दिव्यागरसाठी फार महत्त्वपूर्ण सामना आणि या सामन्यामध्ये नक्कीच सर्व श्रीवर्धनवासियांच्या नक्कीच नजरा या सामन्याकडे लागलेल्या आहेत.
चला मित्रांनो, यानंतर आपण पुढील पुकाराकडे वळतोय. यानंतर मैदान क्रमांक 1 करिता हा पहिला पुकार असेल. गावदेवी रायडर्स वडवली विरुद्ध जय हनुमान थेरण आपल्याकरिता पहिला पुकार.
बोल.
तर मैदान क्रमांक 2 करिता हा पहिला पुकार असेल.
इथंच आहे.
मातृछाया कुर्डूस विरुद्ध वरसोई वाशी पेण आपण देखील मैदान क्रमांक 2 करिता सज्ज राहायचं, आपल्याकरिता हा पहिला पुकार.
नाही, तुझं ऐकल त्याला, तू बोल. हा हा हा, काय सांगू? एप्रिल लावतो काहीतरी खावायला मग सांग. हॅलो. हा बोल, फोन लाव त्याला, बोल बोल बोल, त्याला फोन लाव.
आदरणीय जुनेजी दुस्ते आपल्याला विनंती आहे, आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे. आदरणीय जुनेजी दुस्ते आपल्याला विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे.
मग
खऱ्या अर्थाने मित्रांनो, एक भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा या ठिकाणी सांगतेकडे वाटचाल करत असताना आपण अनेक मातब्बर संघांचा खेळ या ठिकाणी अनुभवतोय. खऱ्या अर्थाने यावर्षी प्रथमच जो सुरानकर आपल्याला बघायला मिळतोय, ज्याने कुमार गटाचं 2024-25 रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलंय, असा हर्ष सुरानकर एक युवा टॅलेंट या रायगड जिल्ह्याचा आपल्याला बघायला मिळतोय. पहिल्या चढाईमध्ये सक्सेसफुल बोनस, प्रत्युत्तर दाखल.
सुवर्ण गणेश दिवेआगर संघाचा हा एक मजबूत देहबांधर आपल्या चढाई पाहत योगेश आपल्याला बघायला मिळतो. एक जबरदस्त मोहरा या विभागामधील खऱ्या अर्थाने नामवंत आणि कीर्तिवंत आणि दर्जेदार असलेला खेळाडू योगेश मात्र पहिल्या चढाईमध्ये एक जबरदस्त अपील करतोय. कॉन्फिडन्स म्हणावा तेवढा कमीच मित्रांनो. यशस्वी चढाई, टिट फॉर the tat, जशास तसं प्रत्युत्तर काय असतं हे आता मात्र निश्चितच योगेशने दाखवलंय. प्रत्युत्तर दाखल रोशन मडवी, एक जबरदस्त खेळाडू, रायगड जिल्ह्याचं भविष्य या खेळाडूच्या पायांमध्ये आपल्याला बघायला मिळतंय. बघा मित्रांनो, एक जबरदस्त महाप्रचंड ताकद, महाप्रचंड वेग या खेळाडूकडे आहे. आदरणीय काशीनाथजी गुरव आपल्याला विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावरती यायचं आहे. सोहमची चढाई यावेळेस, ज्या खेळाडूने मागच्या सामन्यामध्ये निश्चितच स्वतःला झोकून दिलं आणि सामना मात्र भिरकावला होता असा सोहम
बोल,
यावेळेस मात्र जेरबंद होतोय.
काय बोलतोस?
सुंदर पकड,
काय काय?
प्रत्युत्तरादाखल मात्र पुन्हा एकदा सज्ज झालाय रोशन मडवी.
अरे बाबा, पकड पण नाही. हा ना, वडापाव आता काय गरम आहेत का पण? पकोड बघ पहिला.
अत्यंत शांत स्थितीत हे सामने आपण पाहतोय, परंतु यावेळेस त्या ठिकाणी राज मोरेला देखील जेरबंद केलं जात आहे.
हा ना.
काहीशा प्रमाणामध्ये एकतर्फी झोकलेला आपल्याला सामना बघायला मिळतोय. 22 आणि 7 बॅकफुटवरती चाललाय. 15 गुणांची आघाडी मात्र कायम ठेवतोय. अर्थातच पांडबादेवी रायवाडी संघ कमबॅक करावा लागेल. आपल्यामध्ये ती क्षमता आहे मित्रांनो. जय बजरंग रोहा. मी आदरणीय काशीनाथजी गुरव आपल्याला विनंती करतो, आपण जुनेद दुस्ते या साहेबांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. आमच्या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय काशीनाथजी गुरव यांच्या शुभ हस्ते आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या माध्यमातून सहर्ष स्वागत आणि खूप खूप धन्यवाद. आपण आपल्या बिझी शेड्यूलमधून या ठिकाणी वेळ देताय आपल्या या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नामदार अदिती चषकासाठी आपलं खूप खूप धन्यवाद.
Bonus point. Raiwadi red speed घ्या.
प्रशांत जाधव या रायगड जिल्ह्याचं निश्चितच नाव लौकिक मिळवण्यामध्ये हा खेळाडू देखील तारणहार ठरू शकतो. प्रचंड स्पिरिट आणि जिद्द चैतन्य खेळाडूमध्ये आपल्याला बघायला मिळतं. वेगवान धोरणाची चढाई आणि मात्र माघारी परतला. प्रत्युत्तर दाखल राजेश भस्मा, एक महाप्रचंड वेगवान खेळाडू राजेशच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय. यावेळेस मात्र कुणाल कांबळे जबरदस्त होल्ड आपल्याला बघायला मिळतोय कुणालच्या माध्यमातून. प्रत्युत्तर दाखल रोशन मडवी. आता मात्र थर्ड रेड प्रशांत जाधव असेल चढाई करिता. त्या ठिकाणी बजरंग रोहा संघ पूर्णतः सज्ज. यशस्वी पकड. कोणत्याही सिच्युएशन मध्ये मित्रांनो हा सामना जय बजरंग रोहा संघ सोडणार नाहीये. प्रयत्न केले जातील, प्रयत्न नव्हे तर प्रयत्नांच्या पराकाष्ठा केले जातील, परंतु हा सामना निश्चित शेवटच्या चढाईपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जाईल बजरंग रोहा संघाच्या माध्यमातून. यशस्वी चढाई राकेश गायकवाडच्या माध्यमातून. प्रत्युत्तर दाखल 13 नंबरचा खेळाडू. या वेळेस मात्र जबरदस्त पकड, कमबॅकच्या दिशेने वाटचाल करतोय बजरंग रोहा संघ. सहजासहजी माघार घेणार नाही मित्रांनो, मी म्हटलं होतं. 11 आणि 23, अजून देखील 12 गुणांचा फरक असेल. राकेश गायकवाड चढाईवरती, बघूया किती प्रयत्न करतोय. कमबॅक करावा लागेल मित्रा. जवळपास 100 किलोमीटर लांबून रिक्त असे जाणं म्हणजे निश्चितच मित्रांनो काळजावर दगड ठेवून जावं लागेल, परंतु यावेळी जेरबंद कुणाल कांबळे जबरदस्त जंप लगावली गेली आणि मात्र त्या ठिकाणी थाय होल्ड बघायला मिळतोय. आता मात्र हर्ष सुरणकर एक जबरदस्त चढाई बहादर. खरोखर मित्रांनो ज्युनियर प्लेअर आहे, कुमारगडाचं त्याने नुकतंच प्रतिनिधित्व केलंय, परंतु जबरदस्त वेगवान सक्सेसफुल एक गुण टिपतोय. प्रत्युत्तर दाखल सोहम आपल्याला बघायला मिळतोय.
घे, पॉईंट घे. शेवपुरी वडापाव होता, मग दुसरा काय नव्हता. पकोडा सांगितलेला. नाही वाजत आता. क्वार्टर फायनलचा ना, मग 3 वाजतील. 3 पॉईंट आहे, 3.
आता मात्र चढाई करता कुणाल कांबळे, एकटा एकावडा खेळाडू. 15 आणि 24 ची गुणतालिका जर जेरबंद झाला तर 18 आणि 24 ची गुणतालिका होईल. 6 गुणांचा नाममात्र फरक राहील. यावेळेस मात्र आता मात्र नाम मात्र 6 गुणांचा फरक राहिला आहे. खऱ्या अर्थाने मित्रांनो, मराठ्यांच्या रक्तामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत हार नाही आणि कबड्डी सारख्या खेळामध्ये निश्चितच मित्रांनो 5 आणि 6 गुणांचा फरक काही फार नाही. कमबॅक करावा लागेल आणि तो केला जाईल आपल्यामधून, यामध्ये मात्र शंका नाही. राज मोरे यावेळेस सक्सेसफुल होतोय, जबरदस्त एका गुणाची कमाई करतो राज मोरे. आता मात्र फरक 5 गुणांचा राहिलाय. शेवटची 2 मिनिटं असतील, हा 5 गुणांचा फरक भेदला जाईल का? पांडबादेवी रायवाडी संघ हा भेदून देईल का हे पाहणं मात्र खऱ्या अर्थाने मित्रांनो रोमांचक ठरणार आहे. दुसरा पुकार मैदान क्रमांक 1 करिता गावदेवी रायडर्स वडवली विरुद्ध जय हनुमान धेरंड, आपण तयारीत राहायचं आहे. तर मैदान क्रमांक 2 तिसरा व अंतिम पुकार मातृछाया कुर्डूस विरुद्ध वरसोई वाशी पेण, आपण मैदान क्रमांक 2 कडे चालायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला तिसरा व अंतिम पुकार असेल.
इना चेक केलं.
मातृछाया कुर्डूस विरुद्ध वरसोई वाशी पेण, आपण मैदान क्रमांक 2 कडे चला.
राज मोरे. आता मात्र थर्ड रेड, थर्ड रेड करिता हा एक नवोदित मोहरेला यावेळेस संधी दिली जाते. काय प्लॅनिंग असेल संकेत बनकरचं? हा देखील मित्रांनो मास्टर माइंड खेळाडू आहे. शेवटचा 1 मिनिट सामना संपायला. जर पकड झाली तर नाम मात्र 3 गुणांचा फरक राहील. यावेळेस मात्र जबरदस्त पकड. चढाई करता पुन्हा एकदा राज मोरे. यावेळेस जेरबंद केला जाईल का? नक्की जेरबंद होतोय. सुंदर पकड. ही चढाई सक्सेसफुल होणं गरजेचं होतं मित्रा. यावेळेस चढाई करता.